नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं होतं की आपण गव्हाचा चीक बनवला होता. तर आता हा गव्हाचा चीक बनवल्यानंतर ना त्याचा जो चोथा उरतो, ज्याला आपण कोंडा म्हणतो, ह्या कोंड्याची भाजी गावाकडे बनवली जाते. खूप छान लागते, मला तर खूप आवडते. हे बघा, आईने जसे गहू चुरले मिक्सरमधून, त्यानंतर ना हे मिक्सचर निघालं आणि हे मस्तपैकी सुती कापडाने गाळल्यानंतर ना व्हाईट चीक निघाला, जो आपण दुसऱ्या दिवशी अशा पद्धतीने शिजवून खाल्ला, तो पण फार अप्रतिम लागला. आता जो उरलेला चोथा आहे कोंडा, त्याची आपण भाजी बनवणार आहोत आज. आईने ऑलरेडी सगळी तयारी केलेली आहे, मी फक्त थोडीशी तिला हेल्प करतेय. तर त्यासाठी आईने मला मिक्सरच्या भांड्यामध्ये वाळलेल्या लाल मिरच्या, खूप सारा लसूण हे आणि थोडेसे जिरे हे वाटून आणण्यासाठी सांगितलं. आणि त्यानंतर ना तिने थोडीशी कांदा आणि कोथिंबीर काटून ठेवली आपल्या भाजीसाठी. आता चूल गरम झाल्यानंतर ना त्यावर कढई ठेवली, तेल टाकलं, छान असं तेल तापू दिलं. तेल तापल्यानंतर ना मग तिने पुढच्या प्रोसेसला सुरुवात केली. आता याच्यामध्ये मी लाल मिरच्या का वापरलेल्या आहेत, ज्या वाळलेल्या आहेत, त्यामध्ये तुम्ही हिरव्या मिरचीची करू शकतात, त्यानंतर लाल मिरचीची करू शकतात, जी की ओली मिरची आहे. पण ज्यावेळेस तुम्ही वाळलेल्या लाल मिरच्या घेतात ना, त्यावेळेस ही भाजी खूप अप्रतिम लागते, त्यामुळे तुम्ही तीच घ्यावी. चला तर तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता मस्तपैकी आपण मोहरी टाकलेली आहे. मोहरी तडतडतीये, त्याची वाट बघूयात. त्यानंतर ना आपण याच्यामध्ये आता जिरे ॲड करूयात. ही भाजी बनवण्यासाठी अगदी सोपी आहे, एकदम थोड्याशा सामानामध्ये ती होते आणि अतिशय चवदार लागते. आता हा जो कोंडा आहे, जर तुम्हाला ह्याची भाजी करायची नसेल तर तुम्ही त्याच्या पापड्या पण करू शकतात. पण आता हा आपण खाण्यापुरता थोडासा केला होता, त्यामुळं पापड्या वगैरे काही मी यामध्ये दाखवलेलं नाहीये. यामध्ये आपण फक्त भाजी बनवलेली आहे. चला तर मोहरी, जिरे, त्यानंतर कढीपत्ता, छान कढीपत्ता तडतडल्यानंतर त्यामध्ये टाकलेला आहे कांदा. आता कांदा छान परतून दिला, त्यानंतर त्याच्यामध्ये आपण ॲड केलेली आहे हळद. आता हळद ॲड करून झाल्यानंतर ना तिला छान पद्धतीने कांद्याला सगळीकडून मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर जे आपण वाटण तयार केलं होतं वाळलेल्या लाल मिरचीचं, ते त्याच्यामध्ये आपण ॲड केलेलं आहे. आता छान पद्धतीने हे पुन्हा मिक्स करायचं, जेणेकरून आपल्या सगळ्या त्या तेलाला किंवा त्या कांद्याला वगैरे काय होईल, व्यवस्थित ते लागेल आणि सगळीकडे एकसारखी चव येईल. आता वेळ झालेली आहे याच्यामध्ये आपल्याला आपला भरपूर सारं कोथिंबीर घालण्याची. आता याच्यात मी कोथिंबीर घातलेली आहे, ही पण एकदा काय करूया, मिक्स करून घेऊयात. आता आपल्याकडे जो कोंडा रेडी होता तुम्ही बघितलं असेल, तो कोंडा आपण काय करूया, आपल्या कढईमध्ये ॲड करूयात. आता हा कोंडा खूप जास्त पाण्याने धुतलेला नाहीये. जर खूप पाण्याने तुम्ही धुतला तर त्याची चांगली अशी चव त्याला येणार नाही, त्यामुळे मग आपण ह्याला एकाच पाण्याने धुतलेला होता, तो थोडासा कोंडा काढून ठेवला साईडला. आता हा कोंडा भाजीत टाकल्यानंतर ना त्याला छान पद्धतीने मिक्स करायचा आहे. आता जे आपण बनवलं होतं बघा मिक्सचर, तिखट वगैरे घालून, तर ते सगळीकडून व्यवस्थित लागेल याची खात्री करून घ्यायची आहे. त्यानंतर मग वरून थोडंसं आता मी मीठ टाकणार आहे. ॲक्चुअली मी आधी विसरली आहे, तुम्ही तेलात सुद्धा मीठ टाकलं तरीही चालेल. आणि हे व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण ठेवायचं आपल्याला कढईवर आणि थोड्या वेळाने त्यावर एक पाण्याचा हपका आपल्याला टाकायचा आहे. चला तर हे सगळं मिक्स झालेलं आहे. आता त्याच्यात थोडंसं मीठ ॲड करून घेऊयात. त्यानंतर एक 2-5 मिनिटं त्याच्यावर झाकण ठेवून त्याला शिजू देऊयात आणि पुन्हा एकदा पाण्याचा हपका देऊयात. आता हा जो कोंडा आहे ना, हा खाण्यासाठी खूप जास्त टेस्टी लागतो, खूप जास्त हेल्दी पण आहे हा. आता मी तुम्हाला मागेच एकदा सांगितलं की अगोदरची लोकं काय करायचे की प्रोटीन म्हणून चीक किंवा गव्हाचं वाटण वगैरे खायचे भिजवत घालून, तर त्यातून खूप छान त्यांची हेल्थ ग्रो व्हायची. जी लोकं कुस्ती किंवा मग आपण म्हणतो ना शरीरयष्टी वगैरे या पद्धतीने बॉडी बिल्डिंग वगैरे करायची, तर ते अगोदर हे करायचे. तर माझे वडील, माझे चुलते वगैरे हे करत असल्यामुळे ते मला माहिती आहे. चला आता हे छान पद्धतीने आपला कोंडा झालेला आहे. आता थोडंसं पाणी घेते मी, ह्याच्यावर मी पाणी टाकलेलं आहे. आता हे या पाण्यात छान पद्धतीने शिजावा. आता त्याच्यावर झाकण मारून ठेवूयात. जोपर्यंत आपली भाजी रेडी होतीये तोपर्यंत आपण काय करूयात, भाकरी काही करून घेऊयात. आईने भाकरी करण्यासाठी आता घेतलेल्या होत्या भाजी झाल्यानंतरनं. आणि मला अजून एक या कोंडाबद्दल तुम्हाला सांगायचं आहे, तर ते असं आहे की याच्या पापड्या खूप छान बनतात, पण यावेळी मला ते बनवून तुम्हाला मला दाखवता आलं नाही. त्या पापड्या तळून किंवा भाजून सुद्धा फार सुंदर लागतात. चला तर मंडळी, आईने भाकर पण रेडी केलेली आहे. आता मस्तपैकी कोंडा, बाजरीची भाकरी, कैरी यावर एक मस्तपैकी ताव मारूयात. हे माझं फार आवडतीच्या गोष्टी आहेत उन्हाळ्यामध्ये. मी घरी जाण्या अगोदर जरी आपलं उन्हाळकाम झालं असलं तरी मी गेल्यानंतर ना थोडासा चीक आणि कोंड्याची भाजी ही होतेच. चला तर मंडळी, आपलं ताट रेडी झालेलं आहे. जेवायला या सगळेजण. आणि आपला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला ट्यून राहा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.